या भडगांव ता pachora कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकरी मेळाव्यासाठी उपस्थित असलेले सन्माननीय मंचवरील मान्यवर किशोरप्पा पाटील, केळी तज्ज्ञ के बी पाटील, माजी सं प्रकल्प प्रमुख गोखरे साहेब, त्याचबरोबर इथे पाचोऱ्याचे माजी संचालक आले सुभाष अग्रवाल, देसले सर, अशा अनेक लोकांचे मान्यवरांचे इथे सत्कार राहून गेले, त्यांचे मी शब्दसुमनाने सत्कार करतो. मंचावर असलेले सर्व मान्यवरांचा. मित्रांनो, शेतकरी मेळावा हा दरवर्षी मार्केटने घ्यायला पाहिजे. त्यामागचा उद्देश शासनाचा सुद्धा आहे की शेतकऱ्यांना नवनवीन तंत्रज्ञान, विविध माहिती, समन्वय व्हायला पाहिजे. यासाठी आमची ज्यावेळी सभापतीचा चार्ज घेतला बावीस पाच दोन हजार तेवीस रोजी, त्याच वे-, वेळेस आम्ही एक मेळावा घेतला होता pachora येथे आणि या वर्षाचा मेळावा आप्पासाहेबांच्या आदेशाने आम्ही भडगांव तालुक्यात घेतला, कारण ही संस्था pachora आणि भडगांव तालुका या दोघा तालुक्या मिळून असल्यामुळे जितका न्याय, जितका हक्क pachora तालुक्याचा आहे तितकाच भडगावचा आहे, म्हणून हा मेळावा पाचोऱ्याला न घेता भडगावला घ्यावा असे आप्पांनी आदेश दिले आणि आम्ही हा मेळावा घेतला. pachora भडगांव तालुका हा कृषीप्रधान देशातील चांगला पाणी योजना असलेले नद्या नाले सुपीक भाग आहे, परंतु येथील शेतकऱ्यांना बऱ्याचपैकी कृषी विषयाचं पूरक ज्ञान नाही, कृषीपूरक व्यवसायाचं ज्ञान नाही. केळी पिकाचा माहेरघर असलेला भडगांव तालुका, परंतु केळी पिकाचे उत्पन्न घट होत असतानाच येथे नवनवीन तंत्रज्ञान, वेगवेगळ्या योजना, शासनाच्या स्कीमा, त्याचबरोबर शेती करताना जुनी पारंपरिक पद्धत तीच तीच वापरल्यामुळे आपलं बरंचसं नुकसान होतं. म्हणून ते नुकसान भरून काढण्यासाठी आणि नवीन तंत्रज्ञान वापरण्यासाठी हा मेळावा घ्यावा असं आम्हाला आपण सूचित केलं आणि आम्ही के बी पाटील साहेबांना विनंती केली की तुम्ही एक दिवस आम्हाला द्या. त्यांनी आमच्यासाठी दोन दिवस दिले. चोवीस तारखेला नियोजित कार्यक्रम होता, परंतु तो काही कारणास्तव बा-, महाराष्ट्र बंदच्या या घोषणा नंतर त्या रद्द झाल्या. त्यामुळे आम्ही तो नाजूक विषयावर कोणी राजकारण करू नये, चांगल्या विषय आपला शेतीचा आहे, त्यामुळे आम्ही तो पोस्टपोन केला आणि सा-, भोकरे साहेबांना आणि के बी पाटील साहेबांना सव्वीस तारीख राखीव ठेवायला सांगितली. त्यांनी ती एका शब्दात मान्य केली आणि शेतकऱ्यांच्या साठी आयुष्य वाहून घेतलेल्या या दोघी लोकांनी आमच्या सा-, आम्हाला वेळ दिला आणि आपल्याला ते सविस्तर मार्गदर्शन करणारच आहे. त्याचबरोबर आ-, आम-, आमची सत्ता आल्यावर आम्ही अनेक धाडसी निर्णय घेतले. संस्था जास्तीत जास्त फायद्यात कशी जाईल, मागील वर्षी भुसार मालाचे जवळपास सत्तर लाख क्विंटल मालाचा व्यवहार pachora market कमिटीने केला. व तसं पाहिलं तर मागच्या वेळेस तसा दुष्काळ होता, तरीसुद्धा आम्ही तीन कोटी सत्तर लाखाचा टर्नओव्हर एका वर्षात केला आणि मागील वर्षापेक्षा आम्ही सत्तर लाखाचे नफा वाढवा म्हणता ज्याला मा-, मार्केट कमिटीच्या भाषेत सत्तर लाखाचा नफा आम्ही वाढवून केला दुष्काळ काळ असताना सुद्धा, आणि पन्नास लाख रुपयाच्या उत्पन्नात वाढ केली. परंतु आम्ही खर्चावर खूप निर्बंध घातल्यामुळे pachora तालुक्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्मचाऱ्यांना पूर्ण सातवं वेतन आयोग लागलं. आम्ही बसल्यानंतर चार वेळेस महागाई भत्ते दिले, एकही पगार कोणाचा थकला नाही. कोणताही कर्मचारी रिटायर झाल्यानंतर त्यांचे पगार थकले नाही. मी अनेक बातम्या आमच्या ग्रुपला असतो, कुठले सहा महिने पगार थकले, कुठले दहा महिने, परंतु इतकं सर्व करून सुद्धा दैनंदिन देणे सगळे लाईट बिलपासून नगरपालिकेपासून सर्व भरणं करून सुद्धा आम्ही जवळपास दोन कोटी तीस लाख म्हणजे जवळपास अडीच कोटीपर्यंत आम्ही स्वतःची एफ डी निर्माण केली आणि स्वतःचा पैसा शिल्लक ठेवला. मित्रांनो, हे मागच्या वेळेस आम्ही सांगितलं होतं की जी जागा ज्याची किंमत मार्केट व्हॅल्युएशन अठरा कोटी आहे ती चार कोटीला काही लोकांनी नियोजन करून घेतली, परंतु ती जागा कुठल्याही परिस्थितीत आप्पासाहेबांनी निवडणुकीपूर्वी वचन दिलं होतं की मार्केट कमिटी एक इंच सुद्धा जागा मी विकू देणार नाही आणि कोणाला फुकटच्या आरामाचं घेऊ देणार नाही. त्या उक्तीप्रमाणे आम्ही मुंबईला ही केस लढतोय आणि त्यासाठी आम्ही हे खास पैसे शिल्लक ठेवलेले आहे की केव्हाही कोर्टाने आदेश केले तर आम्ही दोन तीन कोटी रुपये भरू शकू आणि ती जागा पुन्हा मार्केटला मिळू शकू, कारण तिची मार्केट व्हॅल्युएशन अठरा ते वीस कोटी आहे. pachora शहरातली अतिशय क्रीम जागा असलेली जागा फक्त सव्वा चार कोटीला घेऊन मागच्या संचालक मंडळाच्या उतार्यावर आजही बोजे आहे आणि ते कायम राहतील. ते काढण्यासाठी आप्पाने आम्ही रात्रंदिवस धडपड करीत आहोत आणि ते एक चांगला कृषीविषयी आपल्या लोकांना ज्ञान द्यावं. मित्रांनो, आम्ही आल्यानंतर एक रुपयाच्या पीक विमा योजनाची यशस्वी अंमलबजावणी केली, फॉर्म भरायला मग शेतकऱ्यांना मदत केली, मागील वर्षी केली, यावर्षी केली, यावर्षी भडगांव येथे सुद्धा केली. आप्पासाहेबांच्या आदेशाने आम्ही या pachora शहरात आमच्याकडे जागा कमी आहे, परंतु भडगांव शहरात ही चांगली जागा आहे, येथे एक कोल्ड स्टोरेज निर्माण करणार आहोत लवकरच, कारण या भागामध्ये केळीचे पीक भरपूर होतं. एक कोल्ड स्टोरेज जर मार्केट कमिटीने उभी केली आणि आपल्या गोडाऊनवरती शेत तारण योजना जी केंद्र जी पणन मंडळाची योजना आहे, शेत तारण योजना जी बाजारभावाप्रमाणे सत्तर टक्के रक्कम शेतकऱ्यांना देते, ज्यावेळेस बाजारभाव कमी असतात तेव्हा शेतकरी आमच्या पाचोऱ्याला ठेवतातच शेततारण योजनेचा लाभ घेतात, परंतु भडगांव तालुक्यात शासनाचं गोडाऊन नसल्यामुळे आपले स्वतःचे गोडाऊन इथे तिथे शेततारण योजना चालू करण्याचे आमचा उपक्रम आहे. भविष्यात अशाच वेगवेगळ्या योजना, शिवथाळी भोजन आम्ही pachora मार्केट कमिटीत आणलेलं आहे. तसंच पाच रुपयामध्ये जेवण हे वरखेडी येथे चालू केलेलं आहे. हे एक चांगलं यशस्वी वृक्षारोपण, स्वच्छता आणि एक सर्वात महत्त्वाचं भैयासाहेबांच्या आमच्या प्रयत्नाने आम्ही एक वर्षापासून पी ए दादा वगैरे यांचे सर्व प्रयत्न करत होतो की भडगावला एक चांगला व्यापार व्हावा, व्यवसाय व्हावा, परंतु या ठिकाणी व्यापारी उपलब्ध न झाल्यामुळे अनेक अडचणी आल्या. परंतु मग शेवटी आपणच आम्हाला मार्गदर्शन दिलं आणि शेतकी संघही आपली संस्था आहे आणि मार्केट कमिटी आपली संस्था आहे, शेतकऱ्यांच्या हिताने तुम्हाला काम करायचं असेल तर इथे एक आडत निर्माण चालू करा. आणि येथे शेतकी संघ भडगावच्या आडत बरोबरच पाचोऱ्याच्या काही व्यापारी लोकांशी आम्ही बोललोय, काही व्यापारी इथे येण्यास तयार आहे. तर इथे आता लवकरच आपण चार पाच आडत जर निर्माण केल्या तर पाचोऱ्याला इतके दूर वाहतूक खर्च आणि वेळ वाया जाण्यापेक्षा भडगावलाच तुमचे चांगले व्यवहार होतील. रोख पेमेंट शेतकऱ्यांचा Pachora market committee, Bhadgaon market कमिटीमधल्या व्यापाऱ्यांवर असलेला विश्वास याच्या आधारावर आम्ही भडगावलाही एक चांगला व्यव- व्यवसाय वाढावा आणि एक ही संस्था चांगली नावारूपाला यावी यासाठी प्रयत्न करणार आहोत.
भडगाव बाजार कमिटी.
त्याचबरोबर
एक दीड दोन तास कार्यक्रम चालू.
बाजार समितीने जे काही उपक्रम चालू केले ते सर्व शेतकरी हितासाठी ते कायम राहतील. एका चांगला पारदर्शक कारभार करण्यासाठी आम्ही आपल्यासाठी कटिबद्ध बांधील आहोत. इतके बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.